मी आले आता दुकानात विजय एंटरप्राइजेस. या इकडे दुकान आहे, बाजूला दुकान आहे. इकडे आरोग्य मंदिर आहे ना, तिकडचा स्टॉप आणि आमचा नाचण्याचा पॉवर स्टॉप असा लिंक रोड आहे ना, तिकडे या दुकान आहे विजय एंटरप्राइजेस. तर चला मग दुकानात दाखवतो मी काय काय आहे. त्या अतिशय सुरेख वस्तू आहेत आणि तुम्हाला 100% आवडते व्हिडिओ. तर चला बघूया. मी दुकानात आलेलो आहे. हे मालक आहेत, नाव काय तुमचं ते?
विजय निकम.
विजय विजय निकम सर आहेत आणि हे त्यांचे पुत्र.
निकम. रोहित.
हां, हे बघा, म्हणजे दुकान थाटल्याने आहे आणि या दुकान कसलं आहे मग दाखवतो मी जवळला. तर अरे वा, आधी प्रतिमा बघा, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा आहे. म्हणजे बरं वाटलं माका आता बघूनच, म्हणजे असा पाहिजे आपल्या दुकानात असं मला ना. तर चला आता ह्या बघा, तुम्हाला दुकान बघून वाटलं असाच कसल्या दुकानात आणलं आहे, तर दाखवते तुम्हाला प्रत्यक्ष. आगळा वेगळा का सांगतोय, कारण आपण घरा बांधतो, घरा बांधल्यानंतर प्लास्टरचा खर्च असता, बरं खर्चाचं प्रमाण नाही, पण मेस्त्री गावत नाही आणि म्हणून आपली कुचंबना होता आणि आमचे हाल हाल होतं. आणि या हाल होण्यापेक्षा ना असं काय केलं ना की आपण निवांत हो. तर भिंती आपण प्लास्टर करतो आणि मग प्लास्टर केल्यानंतर मग त्याच्यावर पेंटिंगचा खर्च असता, मजुरीचा खर्च असता, तो वाचवण्यासाठी ह्या मालकाने सगळा केलेला या उपाययोजना. रत्नागिरीत पहिलाच दुकान आहे असं म्हणू लागत, कारण मी या पहिल्यांदाच बघतोय, बरोबर ना?
होय.
काय आहे अजून दुकान खरं नाही ना?
नाही, कोणाचं एकच रत्नागिरी.
ओके ओके, एकच दुकान आहे पहिला. तर तुम्हाला दाखवते काय काय भेटतं या. हे बघा, भिंतीवर असे यांनी हे लादी लावलेले आहेत. आता काय विचारूया आपण काय या हे का हे काय लावलं आहे असं?
UV marble sheet आहे.
मार्बल शीट आहेत काय?
होय होय हो.
म्हणजे हे भिंतीवर लावायचे, म्हणजे प्लास्टर केलं पण कसे लावायचे, काय आयडिया कशी आहे? पण
प्लॅस्टर झालं की डायरेक्ट लावायचे.
डायरेक्ट माहिती आहे, पण कुठला?
हा बॉन्ड असतो त्याचा. हा बॉन्ड असतो.
हां हा बॉन्ड. हां, आणि
हा बॉन्ड या सीटला लावतात, बॅक साईडला लावून, बॅक साईडला लावतात आणखी नंतर मग ती प्रेस करायची, चिपकवायची मग एकदम.
हां, ओके ओके ओके, म्हणजे ओके, हां हां, म्हणजे हे तुमच्याकडे मिळतं ना, अवेलेबल आहे ना?
हो हो, सगळे.
ओके ओके, म्हणजे ह्या फेविकॉलसारखा आहे.
होय.
ह्या लावायचा ह्या लादी होय ना, बरोबर.
हां, सीटला लावायची.
हां, ओके ओके. आणि या भिंतीक लावायचा, म्हणजे अतिशय सोपा सोपा काम, म्हणजे आमच्या घरातल्या घरात आपण करू शकतो, बरोबर ना?
सीटला लावायची. होय होय.
पण आता सिलिंगचा काय आहे, सिलिंगला कसा काय लावायचा, ह्या लावायचा काय प्रकार?
सिलिंगला पण हे आपण हे पण फ्लुटेड पॅनल आहेत.
हां हां,
हे पॅनल आहेत ना, हे वरती सिलिंगला आपण हे असे इंटरलॉक होतात त्याच्यात.
Okay okay
आणि ह्याला हे फ्लेक्झिबल आहे, ते तुटणं बिटणं याला काही नाही.
ओके ओके, हां हां, चांगल्या चांगली गोष्ट आहे.
हा, एकदम लाईफ त्याला भरपूर आहे, एकदम फुल लाईफ, फुल लाईफ.
म्हणजे लाईफ मोठा असणार 100%. हां, म्हणजे तुटणं फुटणं काय नाही आणि स्वतःच लॉक होता होय ना?
ते हा इंटरलॉक होतं.
हां, म्हणजे ह्या सुद्धा आपण काम करू शकता घरातल्या घरात.
हे खोलून तुम्ही परत दुसऱ्या ठिकाणी पण लावू शकता.
ओके ओके, म्हणजे हे पण कलर नको असलं तर आपण बदलू शकता परत, होय ना?
हा, हे पण काढू शकता, हे पण काढू शकता, दुसरीकडे लावू शकता.
म्हणजे वापरू शकतो आपण परत परत. ओके, आणि आता खालच्या लाद्यांचा काय?
हे तुम्ही किचनला, बाथरूमला, बेडरूमला, हॉलला सगळीकडे हे लावू शकता, सीट लावू शकता तुम्ही.
हो हो ना, वा वा, चांगली गोष्ट आहे.
ह्याच्यात ग्लॉसी आहेत आणखीन ह्या मॅटमध्ये आहेत सीट, मॅटमध्ये पण आहे.
ओके, हां, म्हणजे भरपूर प्रकार आहेत.
हा, भरपूर आहेत, ह्याची व्हरायटीज भरपूर आहे आपल्याकडे.
ओके, हा समोर ते ह्या हेच आहे वाटतं ना?
हे रॅकमध्ये ह्या काय ह्या सीट ज्या आहेत ना, ह्या अशा पण आहेत.
हां हां हां, हां हां, ओके ओके ओके. वा वा, मस्त मस्त, झकास झकास.
असे हे मॅट मॅट फिनिश ग्लॉसी चमक होते ना, म्हणून या वापरू.
ओके, हां, समजलं समजलं. ओके, म्हणजे भरपूर प्रकार आहेत. आणि मग लाद्यांचं काय करणार तुम्ही? लादी लादी लावायच्या मग मिस्त्री लागणार लादी ना,
लादीला हे या जे SPC seat आहेत या इंटरलॉक होतात त्याच्या. या तुम्ही या कोब्यावर तुम्ही अशा प्रेस करू शकता याच्यावरती.
म्हणजे आपणच लावायचं आहे? होय काय?
हां, याच्यामध्ये याला प्रेस करायचे फक्त. या इंटर चिपका विपकायची काही गरज नाही.
म्हणजे हे
आणि या खोलून तुम्ही दुसरीकडे मुंबईत इथून कुठे दुसरे पण घेऊ शकता, नेऊ शकता, कुठे खोलू शकता.
काय म्हणता, म्हणजे हा आपण नेऊ पण शकतो कुठे पण कधी पण. जर चालून दाखवा, त्याच्यावर उभे राहून दाखवा. हा वा वा, झकास झकास.
आणि याला तुम्हाला आपल्या लादी कशा गार होतात, पायांना प्रॉब्लेम होतो, याने प्रॉब्लेम नाही होणार.
हां, म्हणजे आपल्या घरात ना मार्बलचं लुक दिसा समाधाना विषय ना, सगळे फोटो टाकतोय आणि काम केलेले. आणि दुसरी गोष्ट आता मेन म्हणजे पत्तो. आता पत्तो खायचं माहिती आहे, हायवेचा जो आरोग्यमध्ये स्टॉप आहे ना, बरोबर ना, तो स्टॉप. आणि नाचण्यात आला ना की पॉवर हाऊस स्टॉप, ह्यातला जो लिंक रोड आहे ना, त्या लिंक रोडवर यायचा. आणि SBI bank आहे ना, त्या समोरच्या दुकान आहे विजय एंटरप्राइजेस. आला ना की हे मालक भेटतील, त्यांचे हे पुत्र भेटतील, ह्यांच्याशी बोलून घ्या. आणि सगळ्यात तुम्हाला योग्य दरात 100% मिळणार, मी खात्रीशीर सांगतोय, कारण माणसं लय चांगले आहे, मस्त आहे. म्हणजे लादी पण घालू नको मिस्त्रीकडनं, आपण स्वतःच लादी लावायचे. आणि लादीवरनं जरा गारगार होता, पण ह्या जरा मस्त आहे, म्हणजे औषधच म्हणू लागायचे एक प्रकारचं शरीरात. आणि हे सगळे लादी आहेत ना, स्वतःच स्वतः काम करू शकता. म्हणजे अतिशय चांगली वस्तू आहे या आपल्या घरासाठी. तुम्ही मुद्दाम भेट द्या. अजून काय काय बघूया आपण अजून. नंतर जरा किमती किमती माझ्यामुळे जरा व्यवस्थित सांग हा काय, म्हणजे माझे प्रेक्षक हा हो रिजनेबल द्या, म्हणजे अगदी पण तुमचे तोटं करू नका, पण शेवटी आता ओळख झाल्यानंतर काहीतरी थोडासा फायदा झाला पाहिजे ना.
देऊ ना, रिजनेबल देऊ, रिजनेबल रिजनेबल.
तर आमचा व्हिडिओ पूर्ण झालेलो आहे. आता मी निवांत बसले आहे आणि काकाने मला ट्रायल आणला नाही, म्हणजे मी या जास्त काही पित नाही, पण आता प्रेमान थोडासा पियाला आहे. तर मी बसले आता घातलेल्या लादीवर. आता आता आम्ही दोघांनी लादी घातला होई, <laughs> त्याच्यावरती खुर्ची ठेवली आहे आणि बसले आहे. पण खरोखर मजबूत आहे. म्हणजे पहिलं मी आता हे ट्रायल घेतलंय आणि नंतरच मी व्हिडिओ करतोय, माझी पद्धतच हीच आहे. पण खरोखरच अतिशय चांगला मटेरियल आहे आणि वाटतं पण चांगला आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या.